केलं होतं तेही सोन्याचं. का काहीतरी वेगळं पाहिजे, काही कष्टकऱ्यांचं होतं, रयतेचं होतं आणि ते हिंदवी स्वराज होतं आणि हिंदूंचं सिंहासन होतं, म्हणून ते सुवर्ण म्हणजे सोन्याचं होतं. कोणाचं लाकडाचं होतं, कोणाचं पितळ्याचं होतं, कोणाचं लोखंडाचं होतं. केवळ आणि एकमेव छत्रपती शिवरायांचं सोन्याचं सिंहासन होतं. पण दुर्भाग्य शिवछत्रपतींच्या तुझ्या अनेक वेळा तुझ्यावरती घायल करण्यात आलं, त्या फडक्यांचा मानवरूपी कदंका म्हणून तुझ्या मस्तकावर मी आज छत्र धरतो. गोमातेच्या संरक्षणाकरता, माता भगिनीच्या संरक्षणाकरता, साधू संतांच्या.